आपले फोन बंद करा. 1,500 सावकार आहेत आणि हे सावकार नोंदणीकृत आहेत, परंतु सावकारी कायदा 2014च्या प्रमाणे एकही सावकार त्यांना कर्ज देत नाही आहे. त्या कायद्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे परिपत्रकामध्ये की शेतकऱ्यांना 12% आणि खाजगी व्यापारी किंवा जे जनरल म्हणजे सामान्य माणूस असेल यांना तुम्ही 18% द्यायचं. पण आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तुम्हाला सांगतो 100 रुपयाला 150 रुपये, 1000 रुपयाला 2000 रुपये, 1 लाखाला 1.5 लाख रुपये अशी ही 50 प्रकारची सावकारी चालते. आणि या विषयावर दिव्य मराठीचे एक मोठे पुरस्कारप्राप्त पत्रकार आहेत देशमुख, त्यांनी हे माझं टॉपिक उचलला, आता मी त्यांच्या पुस्तकात टाकला आहे शेतकऱ्यासंदर्भात, कारण त्यांच्या पुस्तक आलं शेतकऱ्यांवर. आमचं सरकारला एवढंच म्हणणं आहे, महाराष्ट्रामधले जे आत्तापर्यंत जे काही 3-3.5 लाख आत्महत्या झाल्या आणि आता मागच्या 2024मध्ये 2706 शेतकरी वारले, ही सरकारी नोंद आहे. आणि आमच्या म्हणण्याप्रमाणे 5000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याची सर्वात मोठी झळ विदर्भ आणि महाराष्ट्राला बसलेली आहे, विदर्भ आणि मराठवाड्याला बसलेली आहे. कोकणामध्ये आत्महत्या होतच नाहीत, अभिनंदन करायला पाहिजे कोकणाच्या शेतकऱ्यांचं, परंतु आमची विदर्भाची आणि मराठवाड्याची परिस्थिती तशी नाही आहे. बरं, हे याच्यामध्ये या शेतकरी आत्महत्यामध्ये सरकार बदनाम होते, कारण हे काय करतात, हे जे सावकार आहेत काय करतात, जेव्हा तुम्ही कर्ज उचलता तेव्हा कोरे चेक घेतात, धनादेश, आणि कोरे स्टॅम्प पेपर बॉन्ड घेतात, त्याच्यावर शेतकऱ्यांच्या सह्या घेतात किंवा सामान्य नागरिक असेल त्यांच्या सह्या घेतात आणि नंतर परत त्याच्याकडून नोटरी करून घेतात आणि मग त्या नोटरीच्या आधारे जमीन असेल, प्लॉट असेल, घर असेल, हे सगळं बळकावून घेतात, त्याला अजिबात सोडत नाही. परत ते बळकवल्यानंतरही परत त्याच्याकडे तगादा लावतात की या जमिनीमध्ये तुझं एवढेच पैसे भेटले, अजून पैसे आम्हाला लागतात. त्याच्या कुटुंबासमवेत, पत्नीसमवेत, आईसमवेत, गावात कुठे असेल हे सगळे सावकार त्याला त्रास देतात. सावकारच नाही, ह्या काही फायनान्स कंपनी आहेत, आता मायक्रो ज्या लहान लहान कंपनी आहेत यांचा तर प्रचंड तगादा लावला. सरकारचं अजिबात नियंत्रण नाही, अनियंत्रित सावकारी महाराष्ट्रात चालू आहे आणि याच्यामुळं 60 ते 70% आत्महत्या आपल्या मृत्यूला कंटाळतात. याच्यामध्ये तुमचा कायदा राबवला जात नाही, सरकार बदनाम होतं. 1.5% वर कोणत्याही सावकाराला पैसे घेण्याचा अधिकार नाही, 2000 सावकारी कायदा अधिनियम 2014 प्रमाणे. याच्यामध्ये मी स्पष्ट आरोप करतो, मी पुराव्यानिशी आरोप करतो, कारण मी तुम्हाला सांगतो याच्यामध्ये मी स्वतः न्यायालयामध्ये गेलो, मी मुद्दामून पैसे काढले, मला काढायची गरज नाही, मी मुद्दामून काही पैसे काढले, त्यांना मुद्दल दिले, अनेकांना माझी जमीन दिली, माझे प्लॉट दिलेत. आणि विशेष म्हणजे मी या भांडणं करून मला पोलीस स्टेशनला जायचं होतं की पोलिसात काय कारवाई करतात, पण ते पोलिसांच्या लक्षात आलं, ते मला म्हणतात नंतर किंवा पत्रकार आहेत त्यांना मी सांगितलं साहेब मला असं पाहिजे, त्याच्यावर माझी त्यांनी कारवाई केली नाही. पण तरी माझ्या काही पोलीस स्टेशनला केस चालू आहेत माझ्या वैयक्तिक, कारण काय होतात शेतकरी हटतात, शेतकरी जेव्हा सावकाराला धमकी येते तेव्हा हे शेतकरी जर घाबरतात, नको म्हणतात. अक्षरशः मी आज पत्रकार परिषद घेऊ नये म्हणून मला कमीत कमी 4 ते 5 कॉल आले की तू सावकाराच्या विरोधात जाऊ नको, तुला जीव मारू. मी तुम्हाला आता माझ्या याच्यावर दाखवतो. माझ्याकडे आता सध्या सावकार मला कुठं धमकी दिली माझ्याकडे आहे. माझ्या घरी त्यांना माहीत नाही कॅमेरा, माझ्या घरच्या दोन्ही घरच्या कॅमेरा त्यांना अगदी दिसतात मला. म्हणजे स्पष्ट त्याचा उल्लेख येतो की तू तू तिथं मुंबईला पत्रकार परिषद घेऊ नको, तुला आम्ही जीव मारू. मी त्याला कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. परंतु मुख्यमंत्र्यापासून पोलीस महासंचालक आणि माझ्या स्थानिक पोलीस स्टेशनला मी अर्ज दिलेत की माझ्यावर असा असा आता हल्ला होऊ शकतो आणि जर आम्ही आता माझ्यावर हल्ला झाला, जर आम्ही प्रति हल्ला केला तर याला सरकार जबाबदार आहे. मी असं संभाजीनगरच्या प्रेसमध्ये सांगितलेलं आहे.